तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे.
काय म्हणायचं ते? काय म्हणतात त्याला बाबू?
हे अदोला I love you.
I love you.
हे काय I love you. I love you.
I love you. हो.
दीदी.
शपथ, I love you.
हा मी छान.
छान आहे ना?
नाही, हे काय आहे?
I love you.
I love you.
अरे.
दीदी किल्ला बघ.
दीदी अभ्यास करू दे ना, थांब.
बघ की जरा.
दीदी किल्ला बघ.
दीदी बघ की जरा.
दीदी बघ की.
आई, आई, असं कर की.
असं कर.
नंतर कर.
थांब, तिला कॉपी पेस्ट करू दे.
हे काय आहे? हे.
ते I love you.
I love you. दीदी इकडं बघ.
काय काय कुठं बघू? हा, I love you.
तू काय I love you?
I love you कसं करू मी? कोणाबरोबर करू?
असं कर.
दोन दोन I love you.
हे दोन दोन.
हा.
हे दोन दोन.
आणि तिसरा कुठं? मम्मा बरोबर.
मम्मा हे घे. I love you.
आणि पप्पांना सोडलंस वे मग?
मी मी करते. मी
मी खेळते ना आता, मला खेळू देत ना.
क्यों जाना पड़ता है? इस देश में क्यों नहीं हो सकता?
मी वरती करते.
लास वेगास के कसिनो पंजाब में क्यों नहीं हो सकते?
मी वरती करते. वरती करते.
International standards of car racing Rajasthan में क्यों नहीं हो सकता है?
मी वरती करू. मी करू मी हे वन बार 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 बार
इस देश में से एक सवाल पूछता हूं, क्या हुआ अगर बीकानेर में रेस ट्रैक बना, फाइव स्टार होटल बना?
बार बाबा हा.
हे लाव की, मला येईना लावायला.
लावायला.
हा.
लावू. अरे
हं, हे लाव पहिला.
हे लावू.
हं.
अरे अरे हे.
आले नाही, ह्याच्यावरती लावते असं असं ग.
कंटिन्यू बडबड करते, आता शांत बसल्या बघ.
हे अच्छा.
कसं?
लावायचं. Wow wow wow.
Wow.
P P K P P.
काय बनवलंस ते आदू?
मी.
काय बनवलंय?
गाडी गाडी.
सांग ना, काय बनवलंयस आद्या? काय बनवलंयस ते?
B B.
तू कर तू कर कर तू मी
तू कर. तू कर. तू कर. हम्म.
काय बनवले ते?
दीदीनं.
हम्म.
वा, आता गाडी बनवाय शिकले. अंग
फुटलं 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 मी फुटलं फुटलं
हम्म, बस बस जरा निवांत. मला टी व्ही बघू दे, बस जरा.
फाइव स्टार होटल
फुटलं
तबक तबक.
क्या हुआ?
फुटलं.
हा ठीक आहे, आणि मी लावतो.
Your honour, हम इंडियंस लग्जरी को लेकर इतने
हम्म.
अरे पापा
अपोलोजेटिक क्यों हैं?
आदूचे पप्पा.
शॉपिंग करने के लिए
तू कोणाची? तू कोणाची?
पापाची
पप्पाची.
इंडस्ट्री लगाते हैं, वहां वहां आपके स्टडीज भी हो रही होती हैं।
या
ये देखिए ना, ये दो हज़ार आठ में झारखंड में खैतान के स्टील मिल लगी थी, तो आपने स्टडी में कहा कि आदिवासियों को।
व्रतस्थ राहावे. रात्री जागर करावा. उणे तुणे बोलू नये. सकाळी कलशाचे पाणी नदी किंवा विहिरीमध्ये सोडावे. पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावेत आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळदी कुंकवाचा कुंकू व्हावे. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत चार गुरुवारी करावे व आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. हे सर्व लक्षात घेऊन व्रत कर, तुझे कल्याण होईल व तुला कोणी भक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांग. अभक्ती अभक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांगू नकोस. दासीने हे सर्व मन लावून ऐकले व नंतर त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली, आजीबाई, मी तुमचा बराच वेळ घेऊन तुम्हाला थांबविले, याबद्दल मला क्षमा करा. आता आता जाऊन आज जाऊन राणी साहेबांना तुम्ही आलायचे सांगते. शांबालीचा विवाह सिद्धेश्वर नामक राजाच्या मालधार नामक राजपुत्राशी झाला होता.
तर तुम्ही पाहिलंच असेल, एकीकडं परी पूजा वाचते देवीची आणि एकीकडं पिलूचं काय चालू आहे बघा.
शांबाला प्रतिगृह राजवैभवात नांदू लागली.
तिने एका हातात बंदूक घेतली, एका अं, एका हाताला बॉटल अडकवली आणि मला गोळी मारुती दाखवते, मम्मा हे बघ, हे म ते बघ.
इकडे लक्ष्मीचा कोप होऊन भद्रश्रव ना भद्रश्रव राजाचे राज्य लयास गेले. सर्व संपत्ती जाऊन राज राजा राज्यभ्रष्ट झाला.
खूप खोडकर आणि खूप खेळकर आहे, तिच्यामध्ये सर्व गुण आहेत.
त्याचे सर्व वैभव जाणून त्यास दारिद्र्य अवस्था प्राप्त झाली.
आणि माझी मोठी शांत आहे परी एकदम आणि हे अपोजिट आहे असं असा मनाने हरकत नाही.
राणीच्या आडमुठ्या वागण्यामुळे राजकुमारीही सोडून गेली.
पण परीमुळे आणि आद्यामुळे माझ्या घराला एक घरपण आलंय आणि देवाने माझ्यासाठी दिलेले हे एक छान असे माझ्या जीवनातले दोन छान गिफ्ट आहेत.
वेळेवर खाण्यास अन्न नाही, पांघर पांघर पांघरण्यास वस्त्र नाही अशी स्थिती झाली होती. राणीने आपल्या जावई गेली जिगे पुष्पाळ असताना तिला शांबालीचे वस्त्र
सगळ्यात मोठं गिफ्ट एक लक्ष्मी तर एक माझी भाग्यलक्ष्मी. स्वामी
बॉटल बॉ
पाहिले व राजवाड्यात जाऊन शांबालीच्या कानावर घातले.
माझं मोठं आणि छोटं.
ते ऐकून शांबालीने आपल्या वडिलांना वस्त्रे, भूषण व घोडा पाठवून.
प्रत्येक आईला असंच वाटतं ना. तर आद्याने घातलाय ड्रेस, मी तुम्हाला दाखवते कशी कशी करायल्यात बघा दोघी. हे बघा आदू, बघ माझा आदू दाखव.
आता दाखव. वाव, आद्याला घातलाय आम्ही आज असा ड्रेस, कारण की आद्याला आणि परीला लक्ष्मी पूजनाच्या एका जेवणासाठी आमंत्रण आहे. लगेच रडू आलं, म्हणून म्हणलं कधीतरी हिला मुलगी करूया, पण तिला आवडलं.
असं गोल फिर की, असं गोल फिर बघ. अगं तसं नाही, मी पण
बरं ठीक आहे. कोल्हापूरमध्ये एक काकी आहे, त्या को-, मुंबईला असतात, त्यांनी हा ड्रेस तिच्यासाठी घेऊन आलेत. तर बघू शकता की ते मस्त.
इथं बघ, माझं पण दाखव मग.
हो हो हो. आणि परी बघा माझी, हा माझा टॉप आहे.
हा मम्मीचा टॉप आहे बघा
आता तिला सगळा बसायला लागलाय, सगळे ड्रेस बसतात माझे, थोडंसं फिटिंग करावं लागतंय.
आणि जीन्स
हिनं काय, चला आता आवरूया, पावडर वगैरे लावूया, केस विंचरूया, काही करून घेतलं नाही, फक्त ड्रेस नुसता घातलाय.
पॅन्ट दाखव तुझी पॅन्ट. हे बघा अशी पटियाला पॅन्ट आहे बघा त्याची, पटियाला
पॅन्ट बघा आदूची, वाव किती खुश झाले ना आदू.
कलर पण भारी आहे ना.
Thank you आई म्हण, इकडे या, thank you आई बोल,
कशाई
thank you I, ड्रेस खूप मस्त
कशाई
असं कर,
आहे.
कशाई.
हे बघा किती खुश झाले ती, तिला ड्रेस भरपूर आवडलाय.
असं आदो आदो असं कर, आदो असं कर, हे बघ हे बघ असं कर, हे बस कर, इथं वर बघ.
आणि thank you काकी. आणि त्यांना माप वगैरे परफेक्ट भेटले. हे बघा किती खुश झाले बघा. उठ आता, उठ चल. आता तिला मी पूर्ण रेडी करते आणि तुम्हाला दाखवते. कोण? हॅलो, हा
हॅलो, हे घेतला नाही हरीनं.
आईनी ड्रेस आणलाय काय? हॅलो, ड्रेस कुणी आणलाय तुला?
आई ना
हा thank you आई बोल.
केशव आई
मस्त आहे ड्रेस.
मछाई देश.
हा तिचा तिनं फोन लावलाय. कुणाला लावलायस फोन?
पप्पाला.
पप्पांना?
पप्पा हम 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 के के ठीक है बाय.
ठीक आहे बाय, स्वतःच ठीक आहे बाय.
ठेवले
ठेवली.
पप्पा ठेवलं फिरू.
हां फिलो. चला आता बास, चला रेडी होऊया. हम्म, छान. तसं नाही करायचं सारखं. आता जस्ट परीचं वाचन वगैरे करून झालेलं आहे आणि आता मी जेवण बनवणार आहे. आणि परीला आणि आध्याला लक्ष्मीपूज लक्ष्मीपूजनाचे उद्यापन आहे, तिथं बोलवलं आहे जेवणासाठी, म्हणून हिला रेडी करायला लागले. आता पूर्ण रेडी करते हिला. नुसता ड्रेस घातला तर एवढा आनंद झालाय, फिरू का मी, फिरू का मी चालू. चला.
तुम खाना खाते हो अभी भी तुम छोटी बस से सफर करती हो? दरवाजा
ऐको ऐको.
मैं बढ़िया, तुम कैसी हो?
मेरा क्या है, अगर ये खुश तो समझिए कि मैं भी खुश हूँ अय्यर.
पिताजी को कहना मैंने बताया।
जरूर, अब मैं चलती हूँ.
बस जरा, बस जरा शांत.
ठीक है,
सुनिए, आप मुझे कार तक छोड़ देंगे?
आता हूँ. कहने वाला तो तुम यहाँ पर बैठ.